नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज जी तुमच्यासाठी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती दोन हजार बारा एंडिंगची petrol plus C N G, company fitted C N G आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते सर्व टायर नव्वद ते पंच्याण्णव टक्के चांगल्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे नवीनच आहे. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. गाडी पूर्ण सील टू सील आहे. गाडीचा कोणताही पीस चेंज नाही आहे. फर्स्ट ओनर असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते एक्क्याण्णव हजार शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेले आहे. गाडीची कंडिशन एकदम फुल टाईट कंडिशन आहे. गाडीची जी ऑफर लावलेली आहे तर ती दोन लाख पंच्याण्णव आहे, त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. दोन लाखापर्यंत या गाडीवर ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून विकल्यानंतर व्हिडिओ येणार नाही, लवकरात लवकर व्हिडिओ येतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. ओके, धन्यवाद.